ए गोळ्या रुमाल दे. ए रुमालाशी मजाक नाही, माझ्याशी मजाक करा काय करायची त्या.
हो दादा, बरं झालं राव तुम्ही माझ्या संग आला.
काय रे?
अहो ते खांबळ्यावर कनेक्शन झाले लूज, तिकडे हलवलं की इकडे लाईट येते आणि इकडे चालू केली की तिकडे हलायचं, असं व्हायचं कुठं ना.
का काय झालं? हा.
आता बघा बरं मी हल्ली होतो, तुम्ही चालू करून दिली.
कनेक्शनचा मला बी लय वैताग येतो एक एक.
ते वायरमॅन गावात येऊ द्या हो, त्याच्यावर बघतोच मी.
बघूच त्याला. ए यार, काय करते रे यार? ए बांड्या,
ए बांड्या
हा नवीन रुमाल आहे नवीन.
गप, कुणा तरी डापला असेल आणि म्हणतोय नवीन रूम आले.
ढापला नाही. अरे कुणी नाही दिलं यश आणलाय वडून, साऱ्या संकटाशी असं लढून पट्ट्यानी दुकानातून आणलाय रुमाल.
हे करण्या, या पारशा बांड्याला चार चार दिवस आंघोळ करायची माहिती नाही आणि याने रुमाल आणलाय.
हा. अरे सांगा ते.
पारसा बांड्या.
अरे आंघोळीचं काय आहे? नवीन खरेदी, नवीन कुठे खरेदी?
आणि इकडे कसला रूम आले?
ए अरे रुमाल दे ना. ए गोळ्या रुमाल दे. ए रुमालाशी मजाक नाही, माझ्याशी मजाक करा काय करायची त्या.
golu dada कसं आहे, कसं आहे रुमाल? golu dada पळा द्या.
मजाक करते रुमालाशी. अगं थांब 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 थांब, अगं ऐकून तरी घे. अगं मी ही रुमाल माझ्या शर्टला मॅचिंग कशासाठी आणलाय?
कशासाठी?
अगं तुझ्यासारख्या सुंदर मुलीचे अश्रू पुसण्यासाठी. जर तुझ्यासारख्या सुंदर मुलीचे अश्रू माझ्या रुमालाने मी पुसले नाही तर काय उपयोग आहे माझा असा नवीन रुमाल घेऊन? अगं येऊ दे येऊ दे, थोडे अश्रू येऊ दे. अगं तुझ्या आयुष्यातील असेल एखादा दुःखद प्रसंग आठव की ज्यांनी तुझ्या आहे ना डोळ्यात असे अश्रू येते गळा गळा, आणि माझ्या ह्या नवीन रुमालाने मी तुझे अश्रू पुसन आणि या रुमाली माझा सार्थकी लागन. येऊ दे अश्रू, येऊ दे. हा
अरे बंड्या गबस जरा,
अगं एक टिपूस तरी येऊ दे, एक टिपूस तरी.
तू शांत बसतो का रे जरा, डोकं खाऊ नको माझं.
अगं अगं येऊ दे एखादा टिपूस अश्रू येऊ दे तुझ्या डोळ्यात.
अरे बंड्या नाही सॅड स्टोरी माझ्याकडे, मला नाही येत रडायला.
नाही काय थांब, तुझ्या आयुष्यात नाही ना अशी शॅड स्टोरी?
नाही.
मी माझ्या आयुष्यातली शॅड स्टोरी सांगतो, मग थोडं रड बर का.
बर.
तुला काय सांगू, शेजारच्या गावात आहे का एकदा भंडारा होता, सगळे पोरं जेवायला गेले होते तिथं.
हम्म.
मी आहे ना जेवायला बसणार तर की तेवढ्यात आहे ना मला अर्जंट कॉल आला.
हा.
नेमकं मला काय कळानाच गेलं माहिती का, नेमकं अर्जंट कॉल घेऊ का जेवण करू?
हा. हा. हम्म.
अरे काय सांगू तुला, शेवटचीच पंगत होती, सगळे पोरं वाट बघत होते आणि माझं जेवण उकलं त्या अर्जंट कॉलच्या नादात. लय लांब सायकल वर गेलो होतो का. ए, तुला काय झालं दात काढायला? मी किती शॉर्ट स्टोरी सांगायला लागलोय माझी आणि तू हसायला लागलीस. रड ग थोडं, रड ना.
राहू दे रे, गप, डोकं खाऊ नको.
अगं, ए,
अरे बंड्या, ही काय सॅड स्टोरी होती वय? कॉमेडी स्टोरी होती बाबा.
कॉमेडी वाटली काय तुला?
ए मंदा मंदा थांब. अगं ह्याला सांग की जरा सकाळपासून माझ्या मागं लागला यो.
काय ग? ए यार, काय काय झालं?
अगं नवीन रुमाल घेतलाय आणि म्हणतोय तुझ्यासारख्या सुंदर पोरींचे अश्रू पुसायचेत म्हणतोय. तुला अश्रू पुसायचेत ना, पुसीची.
हा हा तिचे नाही, एकेकाळी होते अश्रू पुसायची तिची इच्छा, पण आता नाही.
राहू दे, तुझी काय गरज पण नाही. माझा नवरा आहे माझ्या अश्रू पुसायला.
हा
आला मोठा.
अरे बंड्या जा ना बाबा, कशा डोक्याला ताप देतोयस तू?
म्हणजे मला एक गोष्ट सांग, मी तुला आयुष्यात कधी काय कोणती गोष्ट मागितली का?
हा, मस्त लय गोष्टी मागितल्यात पण मीच दिल्या नाही.
बरं ते जाऊ दे, पण आयुष्यात माझ्यासाठी एक गोष्ट कर फक्त, तिला काय बी करून आहे ना रडव, म्हणजे माझा हे रुमाल सार्थकी लागल, मी हिचे अश्रू पुशील.
हा, तेवढंच राहिलंय आता माझ्या आयुष्यात फक्त तुझ्यासाठी लोकांना रडवत फिरते. आला मोठा. ए बाई, कुठं त्याच्या नादी लागते, जा आपलं घरी.
ए बाबा जाते तिकडं, माझ्या मागणं येऊ नकोस अजिबात.
अगं रडवायचं होतं ना हिला.
सरपंच, एवढा अवजार दे ना, ट्रॅक्टर घेऊन येतो जरा, सऱ्या पाडायची आणि काकऱ्या मारायच्या होत्या.
बोल ना. अरे तुषार जा ना घेऊन, त्याच्यात विचाराची काय दावा, आपलंच आहे.
हा.
एक काम कर, तो आहे ना नट लई लूज झालाय, तो टाईट कर.
हं. ह्यो ना.
हा काय होतं ते करण्याने माग कुणाला तरी दिलं तर काय ग?
सरपंच, ओ सरपंच, अरे बंड्याला सांगा की सकाळपासून माझ्या मागणं फिरतोय या.
ए बंडू, काय रे तिच्या मागे फिरतो सकाळपासून?
लोक नाव ठेवायला लागली, नवीन रुमाल घेतला आणि म्हणतोय तुझ्यासारख्या सुंदर मुलींचे अश्रू पुसायचेत आणि मला रड म्हणतोय. आता नाही येत रडायला तर मी कसं रडू?
बरं माझी स्टोरी तुला अशी कॉमेडी वाटली का?
हो
मग कॉमेडी सरपंच, अशी एखादी भयानक सॅड स्टोरी सांगा की ती स्टोरी ऐकून नाही ती अशी गळागळा रडली पाहिजे, आणि मग मी हिचे अश्रू पुशीन, मग माझा रुमाल सार्थकी लागल.
हा. अरे पण मी का सांगू स्टोरी तिला?
आपण हिला रडवा ना तुम्ही.
हे काम आहे बघा माझं.
हा हा हा
बंड्या, ती नसेल ना रडत, मी रडतो. माझे अश्रू पुस.
गप्प आहे. तुझ्यासारख्याचे अश्रू पुसाय घेतलाय काय एवढा भारी रुमाल म्या? फक्त मी सुंदर मुलीचे अश्रू पुसणाऱ्या रुमालानी त्याच्यासाठी रुमाल घेतलाय हा.
अच्छा, म्हणजे तुला फक्त सुंदर मुलींचे अश्रू पुसायचे का?
मग हा हा
अरे त्याच्यात काय सोपं आहे ना मग. आपला तो संजू आहे ना, त्याची बारकी ती छकुली नाही का 2-3 वर्षाची, अरे लय रडती बांड्या ती, तिचे अश्रू पुस जा.
हा हम्म. ए सरपंच काय राव तुम्ही,
अहो करा काहीतरी, याला सांगा जरा समजून.
अहो ते बारक्या पुरीचे अश्रू पुसायला नाही घेतला मी रुमाल, हा मोठ्या मुलींचे असे अश्रू पुसायला घेतलाय.
मग बर तुषार, एक काम कर रे, त्याला धर रे पकडून.
हं. काय? जाग्या जाग्या.
तू जा, जा तू, आम्ही जा,
सोड तू, सोड, सोड ना तुझ्या. ओ सरपंच सोडा, सोडायला मी नाही, मी माझ्या घरी जातो. सरपंच सोडायला लावायला तिच्या मागे नाही जात सोडायला.
तिच्या मागे नाही जाणार ना? ए तुषार सोड रे त्याला, सोड, तिच्या मागे नाही जात.
सोड तुझ्या, सोड, सरक घरी जातो मी, सरक.
गोमान घरी जायचं आपलं. हा जा.
हा जा घरी.
मग
आणि तू आहे ना ते अवजार घेऊन जा.
अरे थांबे.
अरे तो खाय का?
हो golu dada, लहानपणी खेळा कसली मजा यायची हो.
काय? अरे लय.
असा दगड उडवायचा गेला बघा.
ए बघ आता बघा. ए बघ, ते बघ तिकडे गेला.
ओ तुझ्या मायला लय लांब गेला. आणि ह्या दगडाने पाखरं उडवायला मजा यायची बाजरीवरची.
होय.
असा फट गेला.
अरे कांदे इथंच पडले. आता बघ, आता बघ.
गोळ्या करण्या, अरे ऐका की,
आ, तुझ्या काय रे,
तुमच्याकडे एक काम आहे.
काय काम आहे?
अरे तो बंड्या माझ्या सकाळपासून मागं लागलाय, नवीन रुमाल घेतलाय आणि म्हणतोय तुझ्यासारख्या सुंदर पोरींचं डोळं पुसायचेत. आता मला वैताग आलाय, त्याला कसं बी करा आणि थांबवा माझ्या मागणं.
नेमकं नीट सांग, काय म्हणला ते नीट सांग. डोळे पुसायचे म्हणला का?
हो, माझं डोळं पुसायचं सकाळपासून मागं लागलाय माझ्या.
कळलं golu dada, सकाळी आपल्या रुमाल काय साठी दाखवतो आता तो
हा, तर तो माझ्या मागणं थांबला पाहिजे.
कळलं.
तुम्ही काय बी करा.
थांबला पाहिजे.
हा,
आयला मग तो जर आम्ही थांबला तू काय देशील आम्हाला?
हा
काय पाहिजे तुम्हाला?
तू सांग आम्हाला काय देणार?
तुम्ही म्हणाल ती देईन मी.
दोन दोन वडापाव खा मागा.
डन. आम्हाला दोन दोन वडापाव द्यावं लागतील.
चालते दिन, पण तो थांबला पाहिजे माझ्या मागणं.
अगं आता तू निश्चिंत राहा, तुझं काम झालं म्हणून समज.
चालते
बांड्या तुझ्या माग फिरकणार बी नाही.
चालते, मी जाते, त्याला तेवढा आडवा.
अगं तू निश्चिंत राहा, अडवतो त्याला, जा तू.
हा चालते, जाते.
ए करण्या बघ, बांड्याला अजिबात शीतलीच्या मागे जाऊ द्यायचं ना.
हा अहो, आडू त्याला काळजीच करू नका तुम्ही. आला आला आला.
ए, आला, आला. ए बांड्या, मागो हो माग.
बरं तुम्हाला शितली दिसली का? शितली कुठे गेली?
काय करायचं त्या शीतलीचं तुला?
अरे शितली सारख्या सुंदर मुलीचे अश्रू या यांनी पुसायचेत मला रुमालानी.
अरे
ए बाड्या, आईला बरं झाला का तू देवासारखा जाऊन आला.
हा हा
आता आम्ही दगडी दगडी खेळून लय दमलोय, मला लय घाम आलाय, पुसणार का तेवढा?
हा, एक बुक्का टाकीन का तुझा घाम पुसायला आणलाय काय रुमाल? हा
ए बांड्या, अरे मित्र आहे का दुश्मन नाही तू याला का? आणि मित्रासाठी तू एवढं एवढं करू शकत आहे का?
हा हा हा, तुझ्या नाकाला एक लातच टाकीन काय?
बरे बांड्या, माझ्या नाकाला लय शिमूड आले, पुस ना जरा.
काय तुमचे शेबड बिबड पुसायला रुमाल आणलाय का ही म्या? अरे ही मी रुमाल आहे ना फक्त सुंदर मुलीचे अश्रू पुसण्यासाठी आणलेला आहे, कळलं का?
बरं बघ तो रुमाल.
हा हा, अरे वा, मला माहिती ना तुम्ही रुमाल घेऊन पळून जाता, मी नाही देणार, अजिबात देणार नाही.
हा का?
हा मग शितली कुठे गेली सांगा फक्त मला.
ए बांड्या, रुमाल खाली पडलाय.
हा कुठे रे? ए ए माझ्या हातातच रुमाल आहे.
तू काय म्हणत होता?
काय? हा शितली कुठे गेली?
शितली कुठे गेली ना? ए तो तिकडे गेली शितली.
कुठे रे?
ए बघ तिकडे गेली.
माझा रुमाल, ए माझा रुमाल, रुमाल द्या, ए रुमाल द्या, रुमाल सोडा, रुमाल सोडा, आयो आयो रुमाल, रुमाल द्या ना.
गोळू दादा पळा.
कुठे? आयला लय चांगला होता माझा रुमाल, याचा वापर पण झाला नव्हता अजून. असा कसा याने अश्रू सुद्धा पुसले नव्हते सुंदर मुलीचे.
शितले, त्या नराधमाने आहे ना माझा रुमाल फाडला, पण मी बी आहे ना हार मानणाऱ्यातला नाही. मी किती तुला अशी शॅट स्टोरी सांगितली तरी तुझ्या डोळ्यात अश्रू आले नाही ना, पण काय हरकत नाही. आता तू काम करायला लागलीस ना, आता तुला काम करून घामाची येईन ना. तर हे बघ, घाम पुसायला आहे का, मी नवीन टॅवेल घेऊन आलोय. आता त्या नराधमाने किती बी ओढू दे, टॅवेल काय फाटणारच नाही. हा.